<laughs> राम राम मंडळी. तर बाई हसायला लागल्या बरं का. किती बी काही म्हटलं तर हसणं चालूच आहे तिचं. काय करावं काय नाही सांगा. आता कसं आहे मित्रांनो, हे कसं आहे, लग्न हे एक मजाक झाले सगळे, ऐकलो का? तर हे मजाक मजाकमध्ये लगीन कसं झालं त्याच्या आता आज स्टोरी चालू करणार आहे मी. <laughs> कसं घडलं, का का झालं, का का नाही, कुठं कशी कशी घातली, हां, हे सगळं तुम्हाला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे मी. तर बघा, <clears throat> सुरुवातीला सुरुवातीला हिला बघायला जाण्याच्या अगोदर दोन तीन पोरी बैठल तुम्ही, हां. मग बघितलं पोरी वगैरे सगळं. त्याच्यातले एक एक हैदराबादचे होते. सगळं झालं होतं, काही अडचणीमुळे ते कॅन्सल झालं. मग पुन्हा हिला बघायला गेलो. हिला बघायला गेल्यावर सुरुवातीला हिच्या पप्पानं म्हणले, आ जमत नाही मला, म्हणले अजिबात मी देणार नाही, म्हणले हे करणार नाही, म्हणले नाही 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 जमत नाही म्हणले तसं.
एवढं चढ का?
मग ठीक आहे, हरकत नाही म्हणलं. मग पुन्हा तिथूनच काय करून माहिती आहे का, तिथल्याच मामाला, हिच्या मामाला पकडलो आणि मामाला सांगून दुसऱ्या गावाला पोरगी बघायला गेलो. मग तिथं बघायला गेल्यानंतर पुन्हा आमचे इथले मामा आहेत, तिने म्हणले की बाबा बघा पोरगा चांगला आहे, हां, सगळे व्यवस्थित आहे, ट्युशन घेते, सगळे घेते म्हणले. मग म्हणल्यानंतर पुन्हा काय झालं, हां, आम्हालाच माहीत.
तुम्हालाच माहित आहे.
हां, मग पुन्हा त्याने बोलवून घेतले आम्हाला, बोलवा. मग आम्ही गेलो बघायला गेलो. हां, बघायला गेल्यानंतर सुरुवातीला ह्याला कुठंतरी बदल्यासारखंच वाटलं हिला, पण हिने निलंग्याला जात होती शाळेला, बसस्टँडवर बैठीने वाटलेलं, पण हे चेहरा चाटीना झाला मला हिचा, बाबा हीच आहे का कोणती आहे काय नाही. तेव्हा बारीक होती ना, कितीला होतीस तेव्हा? हां,
कधी?
लग्नाच्या ह्याच्यामध्ये,
लग्नाच्या?
ज्यावेळेस लग्न जमलं त्यावेळेस तू दहावीला होतीस का अकरावीला?
दहावी झालती.
हां, दहावी झाली तिची, म्हणजे अकरावीला ॲडमिशन झालं तिचं. आणि माझं नुकतंच, म्हणजे नाही, माझं डी एड झालं तेव्हाच, ग्रॅज्युएशनच्या ह्याच्यामध्ये होतो मी. ग्रॅज्युएशनच्या ह्याच्यामध्ये माझं थर्ड इयर काय तर चालू होतं लग्न जमल्यानंतर. मग त्यावेळेस त्याच्यामध्ये बी थोड्याफार अडचणी आल्या. ही लाजाळू बाई, हिला काय म्हणजे बोलणं आले काय नाही. मग माझं जे सेमिस्टर होतं, म्हणजे जे लिहायचं काम होतं, ते सगळीकडे देऊन टाकलो मी लिहायला. हिने लिहून बेजार, हां, आणि मी इकडे निवांत रिलॅक्स. मग असं चाललं, एका दिवशी निलंग्याला बोलिलो, बोलिल्यावर आलतेच वाटतं.
हम्म.
हां, आल्यावर उगं तेवढंच उगं लांब, म्हणजे असं काय, म्हणजे आम्ही बोललो उगं असं, जास्त काय नाही. तिची दीदी वगैरे होती तिथं. मग सोरीक झाली, सगळं झालं. आणि आपलं किती ह्याला आपलं किती तारखेला जमलं? फेब्रुवारीमध्ये जमलं ना?
तुम्हालाच माहित.
हम्म, जानेवारीमध्ये जन्मलं आई.
<laughs> जानेवारीमध्ये जन्मलं, मग जन्मलं हां, जाने जानेवारीमध्ये जमलं. हां, इकडे अलीकडे अलीकडे बोल. जानेवारीमध्ये जन्मलं, हां जन जमलं.
जमलं. जमलं.
हां, जानेवारीमध्ये इकडे इकडे बस, इथं बस, इथं बस पहिलं, इथं बस, इथं बस पहिलं.
जमलं.
जानेवारीच्या किती तारखेला जमलं? हां हां
जानेवारी. अयो थांब रे, सॉरी दादा थांब.
सोड. हां, जानेवारीच्या
आठ तारखेला.
आठ तारखेला नाही का? थांब जरा, थांब एक मिनिट. हां,
सोळा तारखेला काय करू?
जानेवारीच्या सोळा तारखेला जमलतं. हां, आणि ते
आणि फेब्रुवारीच्या बाराला कुंकू लावतो, साखरपुडा.
हां, फेब्रुवारीच्या बारा तारखेला आमचा फेब्रु बारा फेब्रुवारी दोन हजार सोळा त्या तारखेला आमचा साखरपुडा झाला.
नाही,
आणि साखरपुडा झाल्यानंतर पुन्हा काय झालं माहिती आहे का? पुन्हा त्याच्यामध्ये चौदा फेब्रुवारी, मग चौदा फेब्रुवारी आता द्यायचं काय? एवढा बारका मोबाईल दिलता हजार रुपयाचा, हजार रुपयाचा आणि एक गुलाबाचं फुल.
तसं कशा सांगत बसला?
हां, मग आता तसलं सांगावं लागतं त्यांना. आता त्यांना पण कळलं पाहिजे ना, म्हणजे आपल्या जीवनात नेमकं काय झालं. खरं खरं सांगायचं सगळं, कसं खोटं बोलायचं नाही, उगाच ते भामटे बोलून फायदा नाही. जे आहे ते रिअल, आपली परिस्थितीनुसार कसं आहे. म म्हणजे मला जेवढं जमलं मी तेवढं केलं. एक छोटासा मोबाईल घेतला तर बाराशे रुपयाचा सॅमसंगचा मोबाईल, उगा छोटा बोलायसाठी. मग तेवढं हां, हे मोठे मोबाईल तेवढे जास्ती प्रमाणात नव्हते, माझ्याकडे सुद्धा नव्हता.
तेव्हा हे नव्हतेच की जास्त.
एक बारीक सॅमसंगचा होता, उगा बारीक छोटा, ते बी टच करायचा, ते बटनाचा होता.
ती माझी बाईक आहे की बाईक
हां, तुम्ही नव्हते बी तेव्हा. <laughs> काय काय
ते जाऊन आहे की
बाईकडे आहे म्हणजे सॅमसंगचा ती बारका.
हां, बरोबर, सॅमसंगचा तसला मोबाईल बारीक होता.
हाय.
हां, होता तसला.
आणि तेव्हा का पहिलं का मी गाणे ऐकत असेल.
मग हां, तू गाणं ऐकत होता.
गाणं.
हां, बसा, ऐका जरा दोन मिनिट. मग त्याच्यानंतर पुन्हा काय झालं की चौदाचा कार्यक्रम झाला, म्हणजे असं मोबाईल त्यांनी दिलं, सगळं झालं. मग पुन्हा तारीख मी म्हणलं मार्चमध्ये तारीख काढा म्हणलो. मार्च म्हणले नाही जमत नाही, जमत नाही म्हणले, मार्चमध्ये नाही, डायरेक्ट मेमध्ये काढायचे म्हणले. अरे बापरे, म्हणलं आता एवढं लांब म्हणलं आता अवघड झाला म्हणलं विषय, लयच विषय अवघड होता. मग पुन्हा म्हणलं काय काय रिक्वेस्ट करून पुन्हा मग मार्च एप्रिलमध्ये, एप्रिलच्या सव्वीस तारखेला, पंचवीसचं देवकर आणि सव्वीसचं
पुढच्या
तसला करायचं.
लग्न ठरलं. मग आता हे मधला काय काळ का काळ काय करायचं आहे? हां, मधल्या काळामध्ये आता अवघड झाला विषय. मग आता फोनवर बोलायचं, मोबाईल तर चौ चौदा फेब्रुवारीला दिलतो. मग फोनला सुरुवात झाली आणि त्यावेळेस असं नव्हतं अनलिमिटेड, अनलिमिटेडचा काळ काळच नव्हता. ते एक हे मिळायचं वाउचर, पन्नासचं वाउचर, शंभरचं, शंभरला टॉक टाईम, टॉक टाईमचं होतं तेव्हा.
बंदूक
रिचार्ज म्हणजे अनलिमिटेड नव्हतंच त्यावेळेस.
बंदूक होत
कसं जास्त बोल वाटायचं, पण त्यावेळेस कसं होतं अनलिमिटेड, अनलिमिटेड नव्हतं तिथं, रिचार्जचं होतं. पण आता असं का झालं, आता रिचार्ज झाला अनलिमिटेड, बोलायलाच वेळ नाही.
डल
हां, बरोबर का?
खुचू खुचू डुल
अक्षरशः त्या टायमाला बोलण्यासाठी कमीत कमी मी वीस हजार रुपये घातलेत.
कुचू कुचू खुचू डुल.
ह्यात किती, फेब्रुवारीपासून लग्नापर्यंत, म्हणजे सव्वीस एप्रिलपर्यंत कमसे कम वीस हजार रुपये माझे गेले.
ते लग्न
कशाला? नुसतं रिचार्जला. दररोजचे दोनशे तीनशे रुपये पुरायचे नाही बोलायला. कंटिन्यू फोन, दिवसभर फोन. त्यावेळेस कामच नव्हतं काय बी. दोन हजार अकराला डी एड झालं होतं. हां, त्याच्यानंतर दोन वर्ष ते दोन वर्ष गेलो बाहेर देशाला. तिकडं सहा सहा महिन्याच्या ट्रिप मारल्या होत्या. एकदा अकरा महिने, एकदा सहा महिने, एकदा सहा महिने, अशा दोन तीन ट्रिप मारल्या होत्या. ते झालं. त्याच्यानंतर पुन्हा आता लग्नाच्या पिरियडमध्ये आता बोलू वाटलं, मग त्याच्यामुळे रिचार्ज केला, सगळं झालं. दररोज रिचार्ज करायचं शंभर दोनशे तीनशे रुपयेच. असं दीड दोन महिने नुसतं फोनवर फोन, फोनवर फोन. बेजार झाली बाई, हां, कटाळून गेली. कवा कवा मध्ये मध्ये भांडणे बोलायला ते बोला ते भांडणे नाही. हां हां, तिकडून हिचे पप्पा काऊन जायचे, ठेवू का फोन ठेव म्हणायचे इकडून.
हा हा होला ते.
तसला करू नका, ते डिलीट मारा मारा.
असं डेट नाही, कसं आहे, ठेवू ग फोन ठेवू, किती बोलतीस म्हणायचे. हां, आणि मी काय करायचं इकडं मला बी शिव्या द्यायचे.
ते सरळ.
इकडे शिव्या दिल्या मी काय करायचं, महादावर जायचो. हां, महादा उन्हात सुद्धा बसणे मी म्हणलं उन्हात, ऊन म्हणायचं नाही, पाऊस म्हणायचं नाही, काय नाही, मालदावर जायचं आणि काय करायचं उन्हामध्ये तिथं वाकड पांघरून बसायचं, वरी खाली बोलते ना म्हणून. रात्री बारा एक वाजेपर्यंत फोन, झोपू द्यायचं नाही. बाई आता बाई कटाळून गेली.
आता बस करा आणखीन बायकोचं.
हां, मग <clears throat> पुन्हा काय झालं, योगायोगानं पुन्हा दिवस जवळ आले, लग्न वगैरे झालं. हां, व्यवस्थित लग्न पार पडलं. हां, त्यानंतर लग्नाच्या अगोदर आम्ही चार दिवस काय तर बोलायचं बंद केलं. हां, चार दिवस बंद केलं. आम्ही ठरवलं, म्हणलं आता काय जास्त झालं बोलणं आपण, म्हणलं आता हे डोसक्यावरून पाणी गेले, आता काय करायचं, आता जास्त बोलायचं नाही, आता लग्न चार दिवसावर आले, आता आपण काय करू, चार दिवस आपण बंद करूया बोलणं, म्हणून आम्ही चार दिवस बोलायचंच बंद केलो. तरी बी करमना झालं, कसं करावं की का करावं की काय बी सुधारणा झालं. पण तरी बी ते सगळे प पाहुणे वगैरे आले, त्याच्यामुळे विचार करायला राहू दे आता, का हे करायचं नाही, जास्त बोलत बसायचं नाही, म्हणून मग विषय थांबला. मग पुन्हा देवकरी दिवशी तिने तिच्या घरी आणि मी माझ्या घरी हळदीचा कार्यक्रम वगैरे झाला. आता कसं आहे, लग्न कुठं करा ना, नवरा नवरी एकत्र येऊ. पहिले बी होतं तसं, पण ह्याने म्हणली नाही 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 जमत नाही म्हणले, आमची नवरी इथंच पाहिजे आमच्या घरीच. आम्ही इकडे घेऊन येणार होतो नवरीला, पण नवरीचे पप्पा म्हणले नाही, आम्ही काय करणार आहोत, नवरीला तिकडंच ठेवणार आहोत, नवरा इकडंच राहू द्या. मग आम्ही आम्ही इकडं हळद लावली, तिने तिकडं हळद लावून घेतली. हां, पुन्हा लग्नाचा दिवस उजाडला. हां, आणि त्या दिवशी तर काहीच कळणार आलं, का करला की काय नाही की कुठं चालला की काहीच कळालं, एकदम एकदम शुद्ध हरपल्यासारखं झालं. मग पुन्हा लग्नामध्ये बी काय सुधारलं नाही, हे स्वप्नात झाल्यासारखं झालं लग्न. मग पुन्हा लग्न झालं, सगळं झालं. मग त्याच्यानंतर पुन्हा आता हे पाया पडायचं असते की सगळ्या सगळ्यांच्या, ती कुणाला बोंबलून माहीत आहे पाया पडायचं असते म्हणून. हां, आता होय दुसऱ्याच्या लग्नामध्ये हिंडलो केलो सगळे केलो, पण ते पाया पडायचं कुणाला माहीत होतं? पाया पडायचं माहीतच नाही. लग्न झालं पण कुणाच्या एकाच्या सुद्धा पाया पडत नाही, भले मायबापाच्या पडत नाही, भले तिकडल्या पडत नाही, कुणाच्याच पडत नाही. पुन्हा दोन वर्ष तेच टोमणे, ह्या लग्नामध्ये पायाच पडत नाही. <laughs> बसता उठतात तेच सगळ्या गोष्टी. ह्यानं का झालं, लग्नामध्ये पायाच पडत नाही. मी म्हणलं आता धरा पाया पडतो म्हणलं. मग पुन्हा पाया पडले. आता म्हणजे आता आता पडून का फायदा, दोन लेकरं झाली आता. हां, झाला विषय ते सगळं संपला विषय. मग पुन्हा लग्न झालं. हां, आणि जीवनामध्ये असे बरेच किस्से घडलेत, ते आपण हळूहळू प्रत्येक भागामध्ये आपण बघणार आहोत. तर आता आपण काय करूया, इथे हा भाग इथंच आपण थांबवूया. उद्याच्या भागामध्ये नेमकं पुढं काय झालंय हे सगळ्यांनी शेवटपर्यंत बघायचं आहे. हां, आता इथून मनोरंजन किस्से आहेत. जीवनामध्ये आपण जगत असताना गरीब परिस्थिती आणि ज्यावेळेस माणसाजवळ पैसा नसतो त्यावेळेस माणसाला काय हाल अपेक्षा असतात, काय हाल होतात, ते आपण आता पुढल्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. हां, तर आता इथंच आपण काय करूया, थांबूया. नमस्कार. नमस्कार करा रे.
नमस्कार.
नमस्कार.
जय.